रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण तीनशे तेहतीस काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस कलांत पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि वॉइ शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग बरा करा रविंद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा आज दिवाळीच्या निमित्तानं इथं जमलेल्या आमच्या सर्व पत्रकार बंधूंना आणि या जन तालुक्यातील तमाम नागरिकांना दिपाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा हे दिपाळीचं नवीन वर्ष सुखात आणि भरभरा दिसून आज आपण एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली आमदार गोपीचंद जे बिन बिनबुडचे आरोप करायला लागले लोकांच्या तो संभ्रम निर्माण करत लोकांचा संभ्रम दूर व्हावा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली या तालुक्यातील शेतकऱ्यांनी आहे जुनि इंजिनी पस्तीस टक्के सिंचनाखाली आलेला आहे कर्नाटकमधनं आज उंदी पासून सुसला सोनलगी बालगाव हालीपर्यंत परत मोठेवाडी या भागातही कर्नाटकमधनं सोडलेलं वरफुंचं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे आज निश्चितपणानं चार साडेचार टन तन, मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात आणि या कारखान्याला बैलोरी पेटलेली आज शेतकऱ्यांनी कष्टाने उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे परंतु आमदार गोपीचंद पडुळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती करवण्याचं काम करायला लागले हे अतिशय चुकी तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या, दिला या तालुक्याचा विकास करा तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू परंतु बहुत गरीब शेतकऱ्यानं उभा केलेला ऊस बे कारखान्याला लिहून देत नाही कारखान्याचं बॉर्डर पेटून देत नाही ही जी तुम्ही बोलायला होता हे अतिशय चुकीचं आहे कारखान्याचा बॉर्डर तर पेटलेला आहे तो आज काही विषय नाही तुम्ही जुनं उकरून काढायला या कारखान्याचा लिलाव कसा झाला अहो त्यावेळेस डी सी जी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली त्यावेळेला आपण कुठे गेला होता आज तुमच्या तालुक्यातला नागावडी कारखाना असेल तो खाजगी मालकीचा आहे काय तो शेतकऱ्याचा शेतकरी सभासदांचा कारखाना होता आज त्याची काय अवस्था आहे का नाही तुम्ही त्याच्या विरोधात आज आठपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे मग तुम्ही भाजीची टुमकी वाजवत आहे का काय आठपाडीचा कारखाना चालू करत नाही आज जग मध्ये येऊन जर तुम्ही वेश फेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे तुम्ही म्हणता आम्ही ऊस येऊन देणार नाही ना तुमच्यात असेल तर ऊस आढळून दाखवा आम्ही त्याच पद्धतीने दूध उभा राहा तुमची ही हो। जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे तुम्ही आला विकासासाठी निवडून दिलेला आहे तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा परंतु आमच्या लोकल लोकात लावायची हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे तिथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही सर्व समाज मंडळी मी एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावावर येऊन जर जातीचं राजकारण भेटत असाल तर या पुढे आम्ही ते कापून घेतलं जाणार नाही म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा ता विकास करा विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेट्रोल पेटूचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ तुमच्या जर तुम्ह हिंमत असेल तर कारखान्याचं काळ बांधवून दाखवा आम्ही तिथे उभारो कुल्यात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं शेतीला जाऊ हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला तिथं बोलत नाही तुम्ही महाराष्ट्रातील असे किती कारखाने त्याच्यावरती बोलत नाही आणि या दुष्काळी तालुक्याचा जो कारखाना आहे जो शेतकरी जाणून ऊस घालताय जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाव तुम्हाला तालुका कधी सहन करणार नाही म्हणून गोपीचंद तुम्हाला विनंती आहे तुम्ही की महागडी करायला लागलाय हे जे लोक सम लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला आहे की या पुढच्या काळात कृपा करून बंद कराय